आता चिमटभर मीठ जिभेवरती ठेवून जर समजा तुम्ही 30 सेकंद शांत बसलात आणि त्याच्यावर अर्धा ग्लास पाणी पिलात, पाण्याचा ग्लास खाली ठेवायच्या अगोदर तुमचं डोकं दुखायचा त्रास थांबून जातोय. ह्याच्यापेक्षा इन्स्टंट काय पाहिजे? 30 सेकंदात डोकेदुखी थांबते. ह्याच्यापेक्षा फास्ट अजून काय पाहिजे? त्या पद्धतीनं अजून जर सांगायचं म्हटलं, लूज मोशन सुरू झालं ना की बघा काय काय करतात. मेथीचे दाणे घ्यायचे चमचाभर आणि ते काय करायचे, जिभेवर ठेवायचे आणि कोमट पाण्याबरोबर गिळायचे डायरेक्ट. ज्या मिनिटाला घेणार त्या मिनिटाला पॅक बंद, परत होणार नाही. करून बघा प्रयोग, मुद्दामून जाऊन बसलं तरी होत नाही, काही गेलं तरी तोंड लाल करून याल तर ते काय होणार नाही. <clears throat> अशा खूप काही गोष्टी आहेत, साध्या साध्या गोष्टी आहेत. आता छातीत कफ झाला की बघा खूप लोक आता हल्ली तर खूपच घाबरतात. छातीत कफ झाला, दमा व्हायला लागला, अमू व्हायला, कांद्याचा रस काढायचा, पांढऱ्या कांद्याचा रस काढायचा, 4-5 चमचे काढायचा, प्यायचा, त्याच्यावर गरम पाणी प्यायचं. ज्या मिनिटाला घेणार त्या मिनिटाला ओके. मिठाच्या पाण्याच्या गुळण्या करायचा, घसा बसलेला निघून जातो. बऱ्याच लोकांना बघा आवाज बसतो, बऱ्याच लोकांना थायरॉइडचा त्रास असतो, बऱ्याच लोकांचे आवाज बदलायला लागलेले असतात. तर अशा लोकांनी काय करायचं, काताचं पाणी करायचं. कात माहिती आहे ना, कात पानात घालतात, तो कात उगाळायचा आणि त्याचं पाणी करायचं तांब्याभर, त्यानं गुळण्या करायच्या. म्हणजे तुम्ही तो सत्ते पे सत्ता पिक्चर बघितलाय का? त्यात त्या कसा आवाज काढलाय त्या बाईचा, तसं करायचं आणि टाकायचं, थुंकून टाकायचं, बस गुडगुड गुडगुड करायचं, थुंकून टाकायचं. सगळे आवाज येतात हो मला, तसा कलाकार आहे. आणि कराटे डबल ब्लॅक बेल्ट आहे मी, असं नाही आहे साधा, म्हणून तर व्यायाम करतोय अजून. तर साध्या साध्या गोष्टी असतात. त्या पद्धतीने अजून सांगतो, डोळ्यांचं आरोग्य चांगलं ठेवा. डोळ्यांच्या आरोग्यासाठी ना सगळ्या जर आपल्याला जर कधीच आयुष्यात चष्मा लागू नये असं वाटत असेल किंवा आपल्याला लागलेला चष्मा घालवायचा असेल तर सकाळी उठल्याबरोबर रात्री मात्र ब्रश करून झोपा बरं का. आणि ब्रश जास्त वेळ करायचा नाही, तेवढाच थोडा करायचा, झोपून टाकायचं. सकाळी उठल्याबरोबर काय करायचं, लाळ घ्यायची आणि डोळ्यात भरायची अशी लाळ घेऊन. जर लाळ घेऊन जर डोळ्यात भरलात ना, चॅलेंज आहे माझं, 15 दिवसात तुम्ही मला रिझल्ट सांगायला येणार. ॲज अ चॅलेंज. डोळे चिकट होणे, डोळ्यात घाण होणे, डोळे जळजळणे, डोळे लाल होणे, सगळे प्रकार काय. आपल्या लाळीसारखं दुसरं औषध नाही माहिती आहे कुठलं. जखमेवरती लाळ लावली तर जखम भरून येते. इतर प्राणी पक्षी बघा लागलेल्या जखमेला चाटतात, लाळ लावतात, लगेच बरी होते. आपल्याकडे ते धाडस नाही आहे. आम्ही मात्र चिकन बिकन खातो, खरं आपल्या स्वतःच्या ह्याला लाळ लावायचं धाडस होत नाही. काय करायचं? तर लाळ खूप औषध आहे. लाळ जे सारखं लोक थुंकत असतात ना, या लोकांना खरंच सांगतो मी, पाया पडून सांगतो, सारखं थुंकायचं नाही. शरीरातलं कॅल्शियम सगळं संपून जाते. लाळीपासून कॅल्शियम तयार होतं. लाळ हे परमेश्वरानं कशाच्या तरी ह्यानं दिलेलं आहे हो. प्रत्येक गोष्ट काय ना काय तर त्याचा उपयोग आहे म्हणून दिली, उगाचच दिलेलं नाही. तर ते आपण विचार करायला पाहिजे. तर त्या पद्धतीने विचार करा. आणि सगळ्यात बेस्ट, आता बऱ्याच लोकांना बघा लाळीचा प्रॉब्लेम असतो, म्हणजे तोंडाला खूप लोकांच्या ना ड्रायनेस येतो.
सुकलेले असतात, ओठ सुकलेले असतात बऱ्याच लोकांचे, म्हणजे आत तोंड सुकलेलं असतंय. ह्यांना खरं सांगायचं तर लिव्हरला प्रॉब्लेम असतो या लोकांना. हा काय तोंडातल्या लाळीचा याचा दोष नसतो, ह्यांना उष्णता सगळ्यात जास्त असते, हीट जास्त असते. ज्यांच्या लिव्हरला प्रॉब्लेम असतो त्यांचे ओठ वगैरे ड्राय पडतात. ज्यांचा बाबा म्हणजे उष्णतेचा जास्त त्रास असतो त्यांचा आतून तोंड वगैरे ड्राय होतं, लाळ सुटत नाही. अशा लोकांनी चिंचेचा कोळ प्यायचा. बघा चिंच बघितली तरी पाणी सुटतं ना. हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे वावडिंगाचं पाणी प्यायचं. वावडिंगाचं उष्णता गायब व्हायला पाहिजे आपल्या शरीरातून. सगळ्यात जर बघितलं तर आधीमध्ये आवळकट्टी पण खात चला, आवळा खायचा. आवळ्यामुळे सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी उष्णता कमी होते, कॅल्शियम वाढून राहतं बॉडीमध्ये. नखं वगैरे खराब होतात बघा, बऱ्याच लोकांच्या नखांवरती रेषा येतात किंवा काळे पडायला लागतात, तर ह्यांनी आवळा जास्त खायचं, आवळ्याचे पदार्थ खायचं, आवळ्याचं लोणचं खायचं, लिंबूचं लोणचं खायचं. बऱ्यापैकी बघा पचनक्रिया चांगली चालते. अशा खूप काही गोष्टी आहेत ज्या आपण घरच्या घरी करू शकतो. अजून जर सांगायचं म्हटलं तुम्हाला तर सुंदर दिसावं प्रत्येकाला वाटते, पण त्यासाठी चेहऱ्यावरती डाग असतील काय असेल तर ते आपल्याला सौंदर्य थोडंसं वाटते किंवा प्रत्येकाला वाटते की आपण अजून गोरं दिसावं. गोरं दिसलं म्हणजे सुंदर दिसणं नाही बरं का, हे तुम्हाला सांगतो. केळीची साल घ्यायची, वाटतं ना सुंदर दिसावं? नाही वाटतं. हा मग ते सांगा की वाटत असेल तर सांगा, नसेल तर पुढचं सांगायला बरं मला, नाहीतर सगळेच जर माझ्यासारखे जर सुंदर असतील तर हँडसम असतील तर कशाला उगाच मग सांगू. तर ठीक आहे, चला. <clears throat> काय करायचं आहे की साधी गोष्ट आहे, केळीची साल घ्यायची, त्याच्यात लिंबू पिळायचा, थोडीशी तुरटी घालायची, थोडासा खायचा सोडा घालायचा. <clears throat> 4 कंटेंट्स आहेत, केळीची साल, लिंबू रस, तुरटी जराशी आणि खायचा सोडा जरासा. हे स्मॅश करायचं. मिक्सर लावला तर चालेल आता. आणि मिक्सर लावून काय करायचं आहे, त्याच्यात थोडंसं पाणी घालून ना त्याचा लेप करून लावायचा सगळ्या चेहऱ्याला, हाताला पण लावा. आणि 5 ते 7 मिनिटं ठेवायचं, जास्तीत जास्त 10 मिनिटं. 10 मिनिटात तुम्ही धुवून टाकायचं. एका ॲप्लिकेशनमध्ये जर नाही फरक पडला तर तुमचा सगळा खर्च मी करायचा. ॲज अ चॅलेंज करून बघा ही गोष्ट. अहो खूप आहे, एका ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला लगेच फरक जाणवणार. चेहरा एकदम सॉफ्ट, मऊ, लहान मुलांची स्किन कशी असते तशी स्किन लागायला लागते हाताला. तुम्ही करून बघा खरंच, आणि एवढा सॉफ्ट होतो चेहरा आणि एकदम असा ग्लो यायला लागतो चेहऱ्यावरती. करून बघा. आणि हे नॅचरल आहे, याचे साईड इफेक्ट नाही आहेत. मेन म्हणजे कसं आहे की आयुर्वेदाचे असोत किंवा याचे असोत साईड इफेक्ट नाही. आपण प्रत्येकजण म्हणतोय आयुर्वेदिक आयुर्वेदिक, बरीच लोकं काय करतात माहिती आहे, हां आयुर्वेदिक दुकानं आहेत कुठं? अहो तुम्ही घेताय कुठं? तुम्ही घ्यायला चालू करा, आयुर्वेदिक दुकानं व्हायला चालू होतील ना. आहे ना आमच्या पोपटबाईंचं आहे की आयुर्वेदिक दुकान इथं कल्याणला, घ्या की तिथं जाऊन तुम्ही खरंच. अहो आयुर्वेदिक 101 आयुर्वेद खूप डेव्हलप झालाय आज, सगळ्यात फास्ट जगामध्ये चालतो तो आयुर्वेद चालतो. पण आमच्या भारतात असल्यामुळे कदाचित आपण ते घेत नाही बघा. म्हणजे तिरुपती बालाजीला 100 फेऱ्या मारणार तर घरात आई वडिलांना नमस्कार करणार नाही, अशी परिस्थिती झाली आज आमची.
फॉरेन कंट्रीजमधलं आपल्याला पाहिजे असते, पण घरात काय चाललंय त्याचं आपण घेत नाही हो. आणि घरचंच चांगलं असते, प्रत्येकाला माहिती आहे, स्वतःच्या घरातलं चांगलं असतंय. आपल्या जगात एकमेव असं आहे की आयुर्वेदाला कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही, नॅचरोपॅथीला कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाही. इतर प्राणी पक्षी जे जगतात ते नॅचरोपॅथीवरती, याच्यावरती. मांजरसुद्धा पोटात दुखायला लागलं तर जाऊन बघा की दुर्वा खाते. आम्हाला हे आपण डोळ्यांनी बघतो. तुम्ही कधी प्रयत्न केलाय का हो दुर्वांचा रस प्यायचा किंवा दुर्वा चावून खायचा? हा, का बरं? पोटात दुखायला लागल्यानंतर कुणी केलं का? करत नाही. मी करून बघितले ते, मला माहिती आहे, म्हणून तर मी खाल्लं, त्याचा रस काढून पिलो, कोमट पाणी पिलो, बरं वाटलं मला लगेच. ओके. अस्वस्थ होत होतं, अपचन झालं होतं, पोटात भयानक म्हणजे पेन्स होत्या, दुखत होतं, लगेच थांबलं माझं, लगेच. म्हणजे अक्षरशः मी असं लोळत होतो, दुर्वांचा रस काढला, पिलो आणि कोमट पाणी पिलो, बरं झालं. अशा खूप काही गोष्टी आहेत. पेरूच्या पानांचा उपयोग आपण दातांसाठी करू शकतो, तुरटीच्या पानांचा. आता निरगुडीची पानं, त्याचा निरगुडीची पानं, पेरूची पानं आणि तुरटी एकत्र करून जर समजा एक तांब्याभर पाण्यामध्ये टाकून ते जर तुरटी जराशीच घालायची आणि उकळवायचं, गाळून घ्यायचं आणि त्यानं चूळ भरायची. आठवड्यातून 15 दिवसातून एकदा करा फक्त हे. तुम्ही जोपर्यंत आहात ना तोपर्यंत तुमचे दात हलणार नाहीत, पडणार नाहीत, किडणार नाहीत, दुखणार नाहीत. ह्या गोष्टी करून बघा, साध्या साध्या गोष्टी आहेत. अजून सांगायचं म्हटलं तर खूप काही गोष्टी आपल्याकडे. हाडं मजबूत होणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. हाडं जर मजबूत करायचे असतील, पांढरे तीळ चावून खायचे पुरुषांनी, आणि माता भगिनींना विनंती आहे, खसखस चावून खायची. पांढरी खसखस असते, खसखस असते माहिती आहे ना, खसखस चावून खायची, भाजू नका, तशीच खावा. कंबरदुखीचा त्रास, गुडघेदुखीचा त्रास कमी होतो. पुरुषांनी जर समजा तीळ खाल्ले तर म्हणजे सगळ्याच गोष्टी बॉडीमध्ये कॅल्शियम तर वाढतंच वाढतं, गुडघेदुखी कंबरदुखी पण कमी होऊन जाते. तिळाचं तेल जर समजा इथं गाठ असते बघा, बऱ्याच लोकांना म्हणजे थायरॉइडची गाठ वगैरे आपण म्हणतो किंवा अन्य कुठल्या गाठी असतात बघा इकडे, तर ते लावायचं, तिळाचं तेल लावायचं गरम करून आणि असा व्यायाम करायचा. बघा तुमचा ऑटोमॅटिक त्या गाठी निघून जातात. करून बघा ह्या गोष्टी.